फक्त एक साडीचा तुकडा, पण त्यातून जन्माला आला भाऊ बहिणीचा पवित्र सण म्हणजेच रक्षाबंधन. नमस्कार मंडळी, मी Smita Smita Rahude all in one Marathi चॅनलवर तुमचं मनापासून स्वागत करते. मंडळी, राखी पौर्णिमा आली की आपल्याला आठवतो तो भाऊ बहिणीचा प्रेमळ बंध. पण या राखी पौर्णिमेमागे म्हणजेच रक्षाबंधनामागे अनेक सुंदर दंतकथा आहेत आणि त्यातीलच एक प्रसिद्ध आणि सर्वात सुंदर अशी श्रीकृष्ण आणि द्रौपदीची कथा. चला तर मग सुरुवात करूया. महाभारतात श्रीकृष्णाने शिशुपालाचा वध करताना सुदर्शन चक्राचा वापर केला होता आणि हे सुदर्शन चक्र पुन्हा परत बोटावर घेताना त्यांच्या बोटाला इजा झाली आणि त्यातून रक्त वाहू लागले. हे पाहून द्रौपदीने क्षणाचाही विलंब न करता तिच्या साडीचा पदर फाडून श्रीकृष्णाच्या बोटाला बांधला आणि हे पाहून श्रीकृष्णाने द्रौपदीला वचन दिले की मी सुद्धा तुझी अशीच रक्षा करेन. हे वचन श्रीकृष्णाने वस्त्रहरणाच्या वेळी पूर्ण केले. आता पाहूया राखी पौर्णिमा साजरी करण्याच्या भारतातील वेगवेगळ्या ठिकाणच्या पद्धती कशा आहेत. कोळी बांधव हा सण नारळी पौर्णिमा म्हणून साजरा करतात. समुद्राला नारळ अर्पण करून समुद्र देवतेची पूजा करतात. महाराष्ट्रात बहीण भावाला राखी बांधते, ओवाळते आणि त्यानंतर गोड खायला देते आणि भाऊ पैसे किंवा गिफ्ट देतो. दक्षिण भारतात हा सण अवनी अवित्तम म्हणून ओळखला जातो. उत्तर भारतात बहिणी भावाला राखी बांधतात, मिठाई देतात आणि भाऊ गिफ्ट देतो आणि त्याबरोबरच आजीवन रक्षणाचे वचनसुद्धा देतो. राखी पौर्णिमा म्हणजे फक्त भाऊ बहिणींचा एक पवित्र गोड सण नाही, तर तो आहे रक्षण, प्रेम, विश्वास, जबाबदारी आणि परंपरेचा पवित्र धागा. तो धागा आपल्याला आठवण देतो, आपण एकमेकांसाठीच आहोत, संकटात, दुःखात आणि आनंदातही. तुमच्याकडे राखी पौर्णिमेचा सण कसा साजरा करतात हे मला कमेंट करून सांगा. तुमची प्रतिक्रिया ऐकायला मला खूप आवडेल. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा तुमच्या मित्रमैत्रिणी आणि कुटुंबियांना आणि चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. पुन्हा भेटूया पुढील व्हिडिओत. तोपर्यंत निरोगी राहा, हसत राहा आणि Smita Rahude all in one Marathi चॅनलला पाहत राहा.